अरे गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु रे देहो महेश्वरा. किसन यांचं स्वतः लिखित गीत. अरे गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु रे देहो महेश्वरा. अरे गुरु रे साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरे नमः. गुरु रे साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरे नमः.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु रे देहो महेश्वरा. गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु रे देहो महेश्वरा.
अरे गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
अरे गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः. गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः.
गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गोरक्षनाथाला मच्छिंद्र गुरु, गोरक्षनाथाला मच्छिंद्र गुरु, गोरक्षनाथाला मच्छिंद्र गुरु, मच्छिंद्रनाथाला दत्त गुरु रे मच्छिंद्रनाथाला दत्त गुरु,
मच्छिंद्रनाथाला दत्त गुरु रे मच्छिंद्रनाथाला दत्त गुरु,
मच्छिंद्रनाथाला दत्त गुरु रे मच्छिंद्रनाथाला दत्त गुरु.
मच्छिंद्रनाथाला दत्त गुरु रे मच्छिंद्रनाथाला दत्त गुरु.
दत्त गुरुचे पूजन करू, गुरु दत्ताचे पूजन करू, दत्त गुरुचे पूजन करू, गुरु दत्ताला चोवीस गुरु रे गुरु दत्ताला चोवीस गुरु.
गुरु दत्ताला चोवीस गुरु रे गुरु दत्ताला चोवीस गुरु.
अरे गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु रे देहो महेश्वरा.
महेश्वरा.
गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु रे देहो महेश्वरा. गुरु रे प्रकाश बाबा की अरे गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः.
जय.
गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः.
ये गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः.
अरे गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः. गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः.
ये गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. गुरु रे साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः.
अरे गुरु दत्ताचे रे दर्शन घेऊनी,
नाथ निघाले.
अरे गुरु दत्ताचे रे दर्शन घेऊनी,
ये नाथ निघाले.
अरे गुरु दत्ताचे रे दर्शन घेऊनी नवनाथ निघाले. अरे काकाचा जोडे रे हातात चिमटा आदेश बोलले. अरे काकाचा जोडे रे हातात चिमटा आदेश बोलले.
हे काकाचा जोडे हातात चिमटा आदेश बोलले. हे काकाचा जोडे हातात चिमटा आदेश बोलले.
अरे मच्छीन अरे अंड घातलं, पहिला जन्मला मच्छिंदरनाथ. यमुना तीरावरती एका मच्छीनं अंड घातलं, त्या अंड्यामध्ये कवी नारायण मच्छिंद्रनाथाचा जन्म झाला. कामी कोळ्यानं त्याला सांभाळला आणि शारदा त्याची आई, तिनं तिला दुधाचा घोट त्या नाथाला पाजला. म्हणून अरे मच्छीन अरे अंड घातलं, जन्मले मच्छिंदरनाथ. गौरी भस्मामध्ये जन्मले गोरक्षनाथ.
हे गौरी भस्मामध्ये जन्मले गोरक्षनाथ, गौरी भस्मामध्ये जन्मले गोरक्षनाथ.
अरे गुरुचार्य चरणी गोरक्षनाथ राहिले, गुरुचार्य चरणी गोरक्षनाथ राहिले.
अन काकात जोळी रे हातात चिमटा आदेश बोलले. हे काकात जोळी रे हातात चिमटा आदेश बोलले. अरे
अरे चिखला मातीचा पुतळा केला रे झाला गहिनीनाथ, चिखला मातीचा पुतळा केला रे झाला गहिनीनाथ. लहान लहान मुलं खेळ खेळत असताना चिखलाची गाडी बनवली, बैल बनवली, पण गाडी बनवते ना तवा लहान मुलांनी हट्ट केला का खरोखर गोरक्षनाथ आम्हाला तो एखादा गाडीवान तयार करून दिला पाहिजे. तवा चिखला मातीचा गोळा गोरक्षनाथाने हातामध्ये घेतला, नाक डोळे हातपाय काय कान काढले, पण संजीवनी मंत्रामुळे काय झालं? अरे चिखला मातीचा पुतळा केला तो रे झाला गहिनीनाथ. अग्निकुंडामध्ये जन्मला जालिंदर नाथ.
हे अग्निकुंडामध्ये जन्मला जालिंदरनाथ, अग्निकुंडामध्ये जन्मला जालिंदरनाथ.
अरे अग्निकुंडामध्ये जन्मला रे जालिंदरनाथ, अग्निकुंडामध्ये जन्मला रे जालिंदरनाथ.
हे अग्निकुंडामध्ये जन्मला जालिंदरनाथ,
चला गुरुवरून ववाळणी आणा. गुरु प्रकाश बाबा पवार. हो,
जालिंदरनाथ.
आता या ठिकाणी गुरु आई आणि गुरु बाबा प्रकाश बाबा पवार यांची ववाळणी या गाण्यामध्ये येत आहे. म्हणून त्यांनी सुद्धा कानिफनाथ सेवा केली. आतापर्यंत लहानपणापासून किसन भाऊला भरपूर असे कार्यक्रम चाकण पुन्हा तसेच मडी या क्षेत्रापर्यंत कार्यक्रम दिले. म्हणून अरे चिखला मातीचा पुतळा केला तो रे झाला गहिनीनाथ. अग्निकुंडामध्ये जन्मला जालिंदर नाथ.
अग्निकुंडामध्ये जन्मला जालिंदरनाथ, अग्निकुंडामध्ये जन्मला जालिंदरनाथ.
अरे झोळी चिमटा घेऊन नाथ वनात चालले, झोळी चिमटा घेऊन नाथ वनात चालले.
धन काकाचा जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले. काकाचा जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले.
अरे हत्ती जार्य कानी जलमला, अरे हत्ती जार्य कानी जलमला कानी पयानाथ. अरे जालिंदर नाथान ठेवला डोक्यावरती हात.
जालिंदरनाथान ठेवला डोक्यावरती हात. जालिंदरनाथान ठेवला डोक्यावरती हात.
अरे गुरुदत्ताचे रे दर्शन घेऊन
नाथ निघाले.
अरे गुरुदत्ताचे रे दर्शन घेऊन नाथ निघाले.
हन काकाचा जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले. काकाचा जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले.
अरे ऋषीच्या भिक्षा पात्रामध्ये, ऋषीच्या भिक्षा पात्रामध्ये जलमले भरतरी रे नाथ. कुशे बेटावर जलमला रे चरपटी हा नाथ.
कोचे बेटावर जलमले चरपटे नाथ. कोचे बेटावर जलमले चरपटे नाथ.
अरे कुशे बेटावर जलमले रे चरपटी हा नाथ. कुशे बेटावर जलमले रे चरपटी हा नाथ.
कोचे बेटावर जलमले चरपटे नाथ. कोचे बेटावर जलमले चरपटे नाथ.
लासलगाव नजीक पिंपळगाव या ठिकाणी गुरुवर्य प्रकाश बाबा पवार गोकुळ अष्टमी आणि शिवरात्रीचा कार्यक्रम होत असतो. आज या ठिकाणी गुरुपूजन झालं. गुरुवरून तुम्ही ववणी टाकले, पण गुरु आई आणि गुरु यांनी किसन भावावरून ववणी टाकली पाहिजेत. म्हणून अरे गुरु दत्ताचे रे दर्शन घेऊन नाथ निघाले. अरे काकाचा जोळी रे हातात चिमटा आदेश बोलले. अरे काकाचा जोळी रे हातात चिमटा आदेश बोलले. तुम्ही स्वतः इथं स्वतः तेजवर गुरु तेजवर इथं तेजवर.
आदेश बोलले.
अरे काकाचा जोळी रे हातात चिमटा आदेश बोलले. अरे काकाचा जोळी रे हातात चिमटा आदेश बोलले.
काकाचा जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले.
दीपक.
काकाचा जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले.
अरे गुरुदत्ताचे रे दर्शन घेऊन,
नाथ निघाले.
अरे गुरुदत्ताचे रे दर्शन घेऊन,
नाथ निघाले.
अरे काकाचा जोळी रे हातात चिमटा आदेश बोलले. अरे काकाचा जोळी रे हातात चिमटा आदेश बोलले.
काकाचा जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले.
काकात जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले.
अरे काकादा जोडे रे हातात चिमटा आदेश बोलले. अरे काकादा जोडे रे हातात चिमटा आदेश बोलले.
हे काकात जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले. काकात जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले.
अरे लासलगाव नजीक पिंपळगाव प्रकाश बाबाचे रे राणा. अरे कानिकनाथाची सेवा करतो झाले भक्तिवान.
हे कानीपणात सेवा करत्या झाले भक्तिवाने. कानीपणात सेवा करत्या झाले भक्तिवाने.
अरे कानिकनाथाची करता सेवा रे झाले भक्तिवान. कानिकनाथाची करता सेवा रे झाले भक्तिवान.
हे कानीपणात करता सेवा झाले भक्तिवाने. कानीपणात करता सेवा झाले भक्तिवाने.
अरे गुरुदत्ताचे रे दर्शन घेऊन,
नाथ निघाले,
अरे गुरुदत्ताचे रे दर्शन घेऊन,
नाथ निघाले. अन काकात जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले. काकात जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले.
अरे काकादा जोडे रे हातात चिमटा आदेश बोलले. अरे काकादा जोडे रे हातात चिमटा आदेश बोलले.
हे काकात जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले. काकात जोळे रे हातात चिमटा आदेश बोलले.
अरे काकादा जोडी रे चिमटा हाताला, शिव गोरक्षनाथ निघाला फेरीला. अरे काकादा जोडी रे चिमटा हाताला, शिव गोरक्षनाथ निघाला फेरीला.
हे काकात जोळे रे चिमटा हाताला, गोरखनाथ निघाले फेरीला. हे काकात जोळे रे चिमटा हाताला, गोरखनाथ निघाले फेरीला.
अरे काकादा जोडी रे चिमटा हाताला, शिव गोरक्षनाथ निघाला फेरीला. अरे काकादा जोडी रे चिमटा हाताला, शिव गोरक्षनाथ निघाला फेरीला.
काकात जोळे रे चिमटा हाताला, गोरखनाथ निघाले फेरीला. हे काकात जोळे रे चिमटा हाताला, गोरखनाथ निघाले फेरीला.
शिव गोरक्षनाथ भोळा, शिव गोरक्षनाथ भोळा.
गोरखनाथ भोळा, शिव गोरखनाथ भोळा.
गुरुसाठी काढला रे डोळा, गुरुसाठी काढला रे डोळा.
कडला रे डोळा.